जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला व वार्षिक स्नेहसंमेलनाला जिल्हा परिषदेच्या सदस्या aashatai buchke यांनी भेट दिली. चाललेला कार्यक्रम पाहून मुलांना बक्षीसही दिले व कौतुकही केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
बेल्हे गावामध्ये खरोखरच जणू काही दिवाळी दसरा आहे अशा पद्धतीचं वातावरण दिसतं आहे. माझ्या शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद, माझ्या असणाऱ्या सगळ्या पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून निश्चितपणाने काळोख असला तरी चेहरे चमकतात आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायत बेल्हे, त्याचप्रमाणे या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती बेल्हे शाळा नंबर एक या ठिकाणी होत असणारा हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आणि खास करून याच्यासाठी मला आमंत्रित केलं गेलं. मला कौतुकाने सांगावंसं वाटतंय की या ठिकाणी या गावाच्या होत असणाऱ्या जे आता सरांनी सांगितलं की चौऱ्याऐंशी लक्ष रुपये आदर्श शाळा म्हणून गेल्या वर्षी तब्बल दहा महिन्यापूर्वी गेल्या वर्षी आपण हा निधी राज्य सरकारकडनं मंजूर झाला. त्याच्यामध्ये अनेक कामं आहेत, ज्यामध्ये टॉयलेट पासून तर अगदी सुशोभीकरण या ठिकाणी असणाऱ्या शाळेच्या सगळ्या गरजा त्याच्यात लक्षात घेता ही आदर्श शाळा निवड झाली आणि चौऱ्याऐंशी लक्ष रुपये टाकण्यात आले. याचं टेंडर त्यावेळी दहा महिन्यापूर्वी त्याची ऑर्डर निघाली, परंतु टेंडर होऊ शकलं नाही आणि ते टेंडर तसंच राहिलं. दहा महिन्याचा काळ लोटला आणि अचानक चार दिवसापूर्वी माझ्याकडे आज ज्या माझ्या उजव्या डाव्या हाताला दिसतायत या दोघी जणी आमच्या शिक्षकांना घेऊन माझ्याकडे नारायणगाव या ठिकाणी भेटायला आल्या. कौतुकाने सांगावंसं वाटतंय की मोहन मटालेची सौभाग्यवती आणि या बांगाताई यांचा मधला तो जोश बघितला मी, त्यांची खंत बघितली, शाळेविषयी असणारी आत्मीयता बघितली आणि मला वाटलं की आता गप्पा बसून चालणार नाही, का येत्या दहा दिवसात आचारसंहिता लागणार आणि हे काम बुडणार. आणि म्हणून मी ताबडतोब गाडी काढली, पुण्याला गेले. आमचे सीओ, त्याचबरोबर नवीनच नुकताच चार्ज घेतलेले नाईकरे सर, कारण नाईकरे हे आता जिल्ह्याचे, मुलांना लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेमध्ये आता संध्या मॅडम नाही तर नाईकरे साहेब हे त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी आहेत. कधी प्रश्न आला तर आपल्याकडून चुकू देऊ नका. आणि नाईकरे साहेब त्या ठिकाणी बोलवण्यात आले. ज्या एका मेमानेमुळे सर्व शिक्षण अभियानच्या असणाऱ्या शाखा अभियंत्यामुळे हे काम थांबलं होतं, त्याला काय अपेक्षा होत्या मी विचारलं सीओ साहेबांना, विचारा का दहा महिने एका शाळेचं नुकसान केलं. सुट्टीमध्ये मुलांची शाळा चांगली सजली असती, सजलेल्या शाळेमध्ये मुलांना जायला आनंद वाटला असता, गावाला अभिमान वाटला असता. गावाच्या असणाऱ्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आणि बैठकीमध्ये या ठिकाणी शाळा उठून दिसली असती. परंतु ज्याच्यामुळे काम झालं नाही, ताबडतोब याला नोटीस काढा, सगळ्यांना धारेवर घेतलं, त्या ठिकाणी सगळ्यांना बोलवण्यात आलं, फाईल मागवण्यात आली आणि का थांबलं हे काम याच्यासाठी मी संध्याकाळी सात वाजेपर्यंत, दुपारी तीन ते संध्याकाळी सात सगळ्या टेबलला कामाला लावलं आणि त्या ठिकाणी टेंडर करून टेंडर त्याच दिवशी अपलोड केलं. कारण जर येत्या चार दिवसात, कारण मर्यादा देखील सात दिवसाची ठेवलेली आहे, कारण जी कामं आचारसंहितेमुळे अडकतील आणि ती पुन्हा अडकली तर लवकर होणार नाही. आणि ही लोकसभा निवडणूक झालं आणि आपण म्हणतो मोदी है तो सब मुमकिन है, आशाताईंनी ते करून दाखवलं. कारण जर अडकलं असतं, एकदा जोरदार टाळ्या सरकारसाठी वाजवा. आपल्या गावामध्ये एवढं मोठं काम होत आहे आणि हे काम चौऱ्याऐंशी लक्ष रुपयाचं असणारं काम जे या ठिकाणी उभं राहणार आहे मोठ्या डौलात, याचा खरे मानकरी राज्य सरकारमध्ये असणारे देवेंद्रजींचं सरकार, त्याचबरोबर शिंदे सरकार आणि अजितदादा पवार देखील म्हणतात त्यांचंही सरकार आहे, ते देखील सरकारमध्ये आहे, दोन उपमुख्यमंत्री आहे आणि अशोक चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री हे देखील सामील झालेले आहेत. तो सगळे म्हणतायत की मोदी है तो सब मुमकिन है. चंद्रकांत दादा पाटील गेल्या वर्षी पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचं काम पाहत होते आणि शालेय त्यांच्याकडे देखील उच्च माध्यमिक आहे, उच्च शिक्षण हा त्यांच्याकडे असणारा कार्यभार आहे. या जिल्ह्यातल्या अनेक शाळांना न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्नशील राहिले आणि म्हणून मी मोठ्या अभिमानाने सांगते की महिला काय करू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे बांगरताई आणि आपल्या मटालेताई यांनी जर त्या दिवशी कंबर कसली नसती, आल्या नसत्या आणि माझ्यासमोर मांडलं नसतं तर कदाचित काय सर पैसे आले असते का? सांगा जरा प्रामाणिकपणे सांगा, माईक घेऊन सांगा, आले असते का?
हॅलो, नसते आले, अडकले होते.
आले असते का? अडकले म्हणजे घालवले होते. आणि म्हणून येत्या चार दिवसांनी टेंडर ओपन होईल, कामाचं आपल्याला भूमिपूजन करायचं आहे आणि काम आचारसंहितेच्या आत चालू करायचं आहे. आणि मोहन भाऊ लक्षात ठेवा, महिला काय करू शकतात, ही आदिमाया आदिशक्ती काय करू शकते. आमच्या मुख्याध्यापिका महिला आहेत. कुठे गेल्या मुख्याध्यापिका मॅडम? इकडे या, कारण तुमच्यासारखी महिला या शाळेच्या मानकरी ठरणार आहेत. ज्या वेळेला हे काम पूर्ण होईल त्यावेळेला निश्चितपणाने तुमचा सगळ्यांचा सन्मान करायला मी स्वतः सीओना सांगेल आणि भूमिपूजनाला सुद्धा सीओ साहेब या ठिकाणी येतील आणि स्वतःच्या तोंडाने सांगतील का या शाळेचं काम गेलेलं आणलं कसं परत. आज मला आनंद आहे, माझ्या लेकरांना या ठिकाणी चांगल्या सुविधा मिळणार आहेत, चांगल्या पद्धतीचे शाळेचं काम होणार आहे. चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्यासाठी तुम्ही सगळे शिक्षक या ठिकाणी कटिबद्ध आहेत. मुख्याध्यापक मॅडम, काही अडचण आली तर या दोघींना सांगा, या माझ्या मागे लागायला मोकळ्याच आहे. निश्चितपणाने आपण आम्हाला बोलवलात, आमचा आदर सत्कार केलात, माझ्या लेकरांना शुभेच्छा देते आणि निश्चितपणाने कार्यक्रम मी नक्की पाहणार आहे, थोडा वेळ या ठिकाणी देणार आहे आणि मगच पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. माझ्या समवेत आले विघ्न साखर कारखान्याचे डायरेक्टर, त्याचप्रमाणे नारायणगाव वारुवाडी विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजाळे आणि आत्ताचे संयोजक म्हणून भारतीय जनता पार्टीचे काम पाहणारे गांजाळे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ग्रामपंचायतीच्या सर्व असणारे मानकरी, सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समिती त्यांचे सर्व सहकारी, या सगळ्यांना ही जी भेट पत्रकार मित्रांनो मिळाली आहे, मीडियावाल्यांना सांगू इच्छिते की कुठलीही गोष्ट वेळेत जर केली तर आज त्याचा आनंद वेगळा असता, पण देर आहे दुरुस्त आहे, काम होणं हे गरजेचं होतं. म्हणून माझ्या शिक्षकांना, माझ्या सर्व असणाऱ्या या ग्रामस्थांना शुभेच्छा देते की तुमचं हे वर्ष आणखीन आनंदाचं जावो. रस्त्याचं काम चालू आहे, येता येता पाहत होते, रस्त्याचं काम, शाळेचं काम, आणखीन अनेक कामं तुम्हाला दिली गेलेली पूर्ण होतील, त्याच्यासाठी पुन्हा भेटूया. आज दिवस आहे माझ्या विद्यार्थ्यांचा, आज दिवस आहे आनंदाचा, त्यांच्या कलाकारीला दाद देण्याचा. पैसे देताना कोणीच कमी पडत नाहीये, मी या गाण्यात पाहिलेलं आहे आणि म्हणून देणाऱ्या दात्यांनो हात खिशात घाला, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, कारण हीच लेकरं उद्याचे मानकरी ठरणार आहे. त्याच्यासाठी भरभरून द्या, मी सुद्धा देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.